समू का बरं नाही आणलं शाळेत म्हणली?
तो येत नाही.
का बरं?
त्यांनी तर शंभू गेली.
शेंबूड आला?
हा.
मग औषध नाही दिलं का त्याला?
हा, दिलं ना. मामा मला खोकल्याचं नाही. आता मला औषध दिली.
हा?
मला औषध दिलं.
कोणी?
मम्मीना.
तुला औषध दिलं? कशाचं औषध दिलं तुला?
हं?
तुला कशाचं औषध दिलं?
सर, ते खोकल्याचं नाही का, ते दिलं मला.
खोकल्याचं औषध दिलं?
हं. अजून आता कोणतंच नाही.
तू आजारी नाही ना मग?
हं.
हा?
आता आम्हाला पोटच दुखत होतं. मग आता आम्हाला ना जायचंच आहे आता दवाखान्यात. आता सकाळी जायचे दवाखान्यात आम्हाला.
दवाखान्यात जाऊन काय करणार आहे?
पोट दुखत आहे.
कोणाचं?
माझं.
हा, पोट दुखतं. कुठं पोट दुखतं? कधी पोट दुखलं तुझं?
सकाळी मी ना मामाच्या गावाला जायला होती.
हां. हां.
तसंच पोट दुखलं.
मग मामाच्या गावावरून आल्यावर तू दवाखान्यात नाही गेली का?
मी जात होती, पण मामाला जाऊनच नाही दिलं.
का बरं?
काय माहिती का बरं.
मग आता औषध घेतलं नाही का तू?
घेतलं.
मग आता बरं होऊन जाईल. खेळायला लागली ना तू आता, खेळती ना तू, मग आता बरं होऊन जाईल.
आता सकाळी ना, आता सकाळी ते ना डायरेक्ट ते होऊन जाईल, पोटच दुखून जाईल.
हां. कसं काय दुखल? औषध घेतलं ना, आता नाही दुखणार.
आता दुखणार नाही.
मग?
अजून तर दुखत होत.
दुखत होतं? तू काय खाल्लं आता येताना?
घरी अजून काहीच नाही खाल्लं नाही.
काहीच नाही खाल्लं? मग फक्त आंघोळ केली, शाळेत आली का?
हम्म.
का दुधू?
आजीनं केली मला, आजीनं घालून.
कोणी आंघोळ घातली तुला?
आजीनं.
आजीनं आंघोळ घातली?
हं.
दात घासले का तू?
हं?
दात घासले? अरे वा, छान घातले.
घासून घेतली.
तुझं भांग कोणी पाडला?
मम्मीनं.
मम्मीनं पाडला.
हं.
तू आज पॅन्ट वेगळीच घातली ना? कोणती पॅन्ट आहे ही?
हं?
कोणती पॅन्ट आहे?
फ्रॉकावरची.
उभी राह बरं, मला बघू दे किती छान दिसते. तिकडेच उभी राह, तिथेच उभी राह ना. राय, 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 राय. छान, वा, मस्त पॅन्ट घातली. खाली इकडे बघ माझ्याकडे, अशी सरळ उभी राह. हा, छान घातली, मस्त पॅन्ट घातली. हा, कोण आलं रे, कोण आलं शाळेत? चला.
कोण आले शाळेत?
माऊ. <laughs> ठेव दप्तर, दप्तर ठेव, ठेव तिथं. छान. बघते, तिला सांग कसं ओवायचं.
अयो.
काय ओवताय का तुम्ही? बघते, तू काय ओवती? काय ओवते बोल ना.
हे.
हे काय? त्याला काय म्हणतात?
खेळ.
खेळणीत का मणी आहे? काय?
मनी.
मग काय सांगायचं? मणी ओवते मी. माऊ, तू काय ओवते का? वो. हां, ओ छान. वा वा वा, माऊला यायला लागलं ओवायला. हो हो. मस्त राहिली माऊ. इशू, तू काय शिवती ग बाई? काय शिवती तू?
पाटी.
पाटी शिवती? किती छान शिव राहिली इशू. भक्ती, तू काय करती ग?
मण्या वावते.
तू मणी होती. माऊ, तू काय होती? मणी होती. हा.
मनी.
मणी होती. माऊ, काय होती तू?
मनी.
मणी होती. आमची श्रीषा आता मणी ओवायला लागली. कशात उरायली? कशात होती तू? हा, छान. वा वा वा, दोन ओवले. इशू, तुझं तुझं ओ तू तू शिव. पाटी शिवती ना तू? मला शिवून दाखव बरं किती शिवती तू. पटपट शिव. भक्तीचे बघू कोणाची मणी जास्त होत्या, कोणाची पाटी शिवून जास्त होती. मला बघू द्या बरं. पटपट पटपट पटपट. काय? अरे वा, माऊनी किती ओवले! तीन ओवले माऊनी. छान ओवलं. वा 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 वा, माऊनी ओवलं बरं का. हां, नाही, शिव तू अजून, तू शिव पटकन. अजून शिव बरं. असं शिवलं का बोटांचा विकास होतो, डोळ्यांचा एकाग्रता ठेवता येते, नजर एक ठिकाणी टिकवता येते.
बुद्धी विचार करती, छिद्र कुठे शोधती, दोरा कसा धरायचा ते पण शोधती आहे ना. बघा बरं, तिघी जणी तीन काम करताय, एकदम मस्त. आता जास्त हो माऊ, माऊ हे माऊ जास्त हो, हा हो हो बरं मा जास्त हो. छान, अरे वा, अजून घे अजून घे अजून घे अजून घे. इशू तू तुझं बघ बरं, तू पाठी शिवून दाखव पटकन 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 पटकन. वा छान, माऊनी परत ओवलं बरं का. भक्तीने किती मणी ओवले, वा छान छान. पटकन पटकन, एवढं मागं नको जाऊ, खाली पडून जाईल ते. इकडनं ठेव आणि वो पटकन पटपट ओ बरं, ओ बरं, पटपट पटपट ओ बरं. किती छान होतं येतंय भक्तीला पण. माऊ माऊ तू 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 ओ त्याच्यात ओ पटकन माऊ ओ घे, हां घे पटकन, घे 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 घे. छान. माऊ माऊ भरू राहिली, माऊ बॉटल भरू राहिली आता. सगळे मणी टाकले का माऊनी? तिचे दे. <laughs> नाही घेतलं नाही घेतलं नाही घेतलं तिने, नाही नाही घेतलं, तुझं नाही घेतलं.